आहे जोरात. ही व्यक्ती बघून घाम आलेला नाही.
आणि आता मार्शल भाऊ आलेले.
गणपती तुझे देवा नाव चांगले.
कडू कडू मेथी खाऊन कंटाळा आला.
टाकताना असं वाटतं दोन चार तोंडात टाकावे ना.
मस्त फुगली पोळी.
रांगोळी.
तू फक्त लिहायचं काम कर, तुझ्या आज बघ लगेच पेंटिंग करते तयार.
कसं दिसतंय बघू जरा.
प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठा झाली होती. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी एकदम मस्तपैकी रेडी झालो आहे आणि आज सत्यनारायणची पूजा आहे. आपलं मनीषा नगर जय अंबे मित्र मंडळ आहे, त्या सत्यनारायणाची पूजा आहे. आणि आज तारीख आहे 22 जानेवारी. आणि मागच्या वर्षी तुम्हाला आठवते का ह्या तारखेला काय झालं होतं ते? तर ह्या तारखेला म्हणजे 22 जानेवारी 2024ला आपलं अयोध्येतलं जे ram mandir आहे तिथे आपल्या प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठा झाली होती. म्हणजे पुन्हा एकदा आपले प्रभू राम आपल्या घरी परत आले होते बऱ्याच वर्षांनी. म्हणजे जे मंदिर तुटलं, मग त्याच्यानंतर बाबरी मस्जिद झाली, त्या बाबरी मस्जिद तुटली, हे बरंच काय काय झालं आहे तुम्हाला सर्व माहितीच आहे. तर त्या ठिकाणी आता अयोध्येतलं ram mandir 22 जानेवारी 2024पासून सर्वांसाठी खुलं झालं आणि तिथे आपल्या प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठा झाली. तोच 22 जानेवारीचा दिवस. आणि मागच्याच वर्षी ह्याच तारखेला दरवर्षी सत्यनारायणाची पूजा करायची असं या मंडळाने ठरवलं. आणि मागच्या वर्षी पहिली पूजा होती आणि ह्या वर्षी दुसरी पूजा आहे. आता ह्या वर्षीच्या पूजेला आपल्याला बसायचा मान मिळालेला आहे. म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेला आता मी बसतोय, म्हणजे मी आणि अक्षता आम्ही दोघं बसतोय. अक्षता रेडी होऊन गेली आहे मनीषा नगरला, म्हणजे मी तिला आता जस्ट सोडून आलो आणि त्यानंतर मी रेडी झालो. आता भटजी जस्ट आलेत आणि सर्व तयारी करतायत. त्यांची तयारी होईपर्यंत आपण पण पोचू, म्हणजे मी आणि आर्या आम्ही पोचणार आहोत. बघा आर्या पण रेडी झाली आहे आणि आता मी आणि आर्या पण निघालो आहे. आता आम्ही तिथे पोचतोय तोपर्यंत तुम्ही काय करा, म्हणजे काल जय अंबे महिला मंडळ यांनी काही रांगोळ्या वगैरे काढल्या आहेत. आता रांगोळ्या काढल्या आहेत की दंगामस्ती फक्त केली आहे ते तुम्हाला आता कळेल या व्हिडिओमध्ये, हे बघा. आणि त्यासोबतच आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसाद पण बनवलेला आहे. म्हणजे जो प्रसाद बनतो नेहमी पूजेला तो तर आहेच, तो वेगळा आहे, पण आमच्याकडून पण एक प्रसाद आम्ही बनवलेला आहे. तर तो काय बनवला आहे ते पण बघा. तुम्ही बघताय तोपर्यंत आम्ही पोचतो सत्यनारायण पूजेच्या ठिकाणी, म्हणजेच मनीषा नगरला.
हे करा करा बघू कसं दिसतंय, बघू जरा, बघू अगं बघू तरी कशी दिसते. मग मी झाडू घेते हातात.
ती रज्जू आहे, रज्जू.
थांब नाही सुकल्यावरती बघते ना.
ए पुढे गतम झाला पाहिजे.
नाही नाही, एक काम करा आता. सु स्वा ग आणि खाली देऊन दोन मोठे ना, तिथं सेपरेटच काढावं लागेल.
होईल गेल्या वर्षी काढलेलं
नाही होणार. स्वा ग त म.
इथे
गाडी काढूया.
आणि
ही जागा
छोटे घे आणि मग गतम ते तिन्ही ह्याच्यात ये, दोन्ही ह्याच्यात ये.
गतम.
हे सुला छोटं नाही करते ना? नाही बरोबर
नाही, आता तो इरेझर नाही ना, पेन्सिलनी नाही लिहिलेलं बाय आपण.
नाही नाही चालतं एवढं काय आपल्या याला बक्षीस नाही आपल्याला भेटणार आहे.
होय.
उभा ब्रश घ्यायला पाहिजे तर उभा.
जोडायचा ना वला जोडला.
ते मग तो मागून कर, फक्त तू नावं लिहिली.
तू फक्त लिहायचं काम कर, तुझ्या आज बघ लगेच पेंटिंग करते तयार.
पण बघा तू ब्रशच दिसतो ना. बघ, मग मी तेच सांगते ना.
ग त म.
काय काढताय?
काय करताय?
रांगोळी.
आंघोळी. आंघोळी. आता द्या, चला.
गला गेलाय.
हे नाही चांगलं होत. काय कशाचं मोठं?
बघा, आता पोळ्यांचं सुरू आहे नैवेद्य बनवणे आणि आज आम्ही सत्यनारायणाच्या पूजेला बसणार आहोत. आज आम्हाला मान मिळाला सत्यनारायणाच्या पूजेला बसायचा, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंच. 3 वाजता आहे ना?
हो, 3 वाजेपर्यंत जायचं.
3 वाजेपर्यंत म्हणजे 2:30 वाजेपर्यंत तिकडे जाणार आहोत आम्ही आणि पूजेला बसायचं आम्हाला. जय अंबे मंडळ, मनीषा नगर. मस्त फुगली पोळी. आणि आत्ता आम्ही पोचलो आहे पूजेच्या ठिकाणी. हे बघा इथे, आणि ही तीच जागा आहे जिथे आपला नवरात्रोत्सव पण साजरा होतो आणि इकडेच देवी बसते आपली जय अंबे मित्र मंडळाची. तिथेच ही पूजा पण आहे आणि पूजेची तयारी सुरू आहे. भटजी बुवा आले आहेत, पूजेची तयारी सुरू आहे. आणि अक्षता मॅडम तर रेडी आहेत, ऑलरेडी पुढे आलेले आहे.
अजून तुम्हाला काय म्हणाला? तांब्या
तांबा आणि तांब्या ते घेतलं मी.
हो हो सर.
मी देईन.
बाकी सगळं देवाने.
जा बाबू जा. हा, आई जाईल. थांब, तू नको जाऊ, थांब.
काय म्हणता?
बघ, किती छान चांगलं काम करते बघ मी. हा?
तुम्ही चांगलंच काम करता.
मग कापताना असं वाटतं दोन चार तोंडात टाकावे ना.
बघता बघता वाटतं.
तोंडातच मारतील माझ्या. अक्षताला बरबाद करून टाकायचं आज. काजू बदाम मागवायचे पक्के. बाबू आलास तू?
मातेला घातली पूजा त्याच वेळेला, चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती दृष्टांत, दोघे निर्दोष.
आता गोड आहे आज.
आहे की नाही?
कडू कडू मेथी खाऊन कंटाळा आला.
आपण शेपू शेपू ठेवू.
नमस्कार करा देवाला. श्रीमन महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. इति प्रधान श्री satynarayan सहित नवग्रह देवताभ्यो नमो नमः. अहं मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त वेदोक्त अहं करिष्ये.
अहं मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त वेदोक्त अहं करिष्ये.
पाणी सोडून द्या ब्राह्मणामध्ये. तदंगत्वेन महागणपती पूजनं स्वस्ति पुण्याः वाजनं नवग्रह देवतानां पूजनपूर्वक च मे मधु च मे सगधिश्च मे सतीरिश्च मे किरकिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रं च मौद्भिद्यं च मे तदनेन कल्पन्तां रक्षक भक्तानां भयङ्करदात्राता भो भवान् वा वयमातृकृपा सिन्धुषाण मातृगज प्रभो वरदपं वरं देहि वाञ्छिता वाञ्छितार्थत म्हणायचे. अनेन म्हणा, अनेन सफल अर्घ्य दानेन फलदोस्तु फलदोस्तु सुखदोस्तु सदा मम गणेशाय श्रीफलं समर्पयामि.
सफल आरोग्य दानेन मनदोस्तु फलदोस्तु सुखदोस्तु सदा मम गणेशाय श्रीफलं समर्पयामि.
यथा मनोकामना गणपती गणराया सांगत आजच्या दिवशी या ठिकाणी प्रतिवार्षिक या ठिकाणी आम्ही पूजन केले, मान्य करून घे. सर्वांना सुखात आनंदात ठेव, मनोकामना पूर्ण करून सर्वांची इच्छा पूर्ण कर, सर्व मनोकामना पूर्ण करून सर्वांच्या घरामध्ये सुखात आनंदात ठेव. सर्वांच्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास असेल, लक्ष्मीचा वास करून दे असं सांगायचं गणपतीला. श्रीमन महागणाधिपतये नमो नमः. विशेष अर्घ्य फलानि समर्पयामि. गणपतीला टच करा नारळ.
स्पर्श करा, समोर ठेवून द्या. हात जोडून नमस्कार करा. गणपती तुझे देवा नाव चांगले, आवडे बहु देवा चित्त रंगले, आवडे बहु देवा चित्त रंगले. निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. मंगलमूर्ती मोरया satynarayan महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नांचे, नुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदरा उटी शेंदोराचे, कंठे झळके माला मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भराजित गौरी कुमारा.
पहिलं
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, अशोक यांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी.
रिपीट करायचं. एका वर्षात महिने असतात 12, एका वर्षात महिने असतात 12, अक्षतामुळे माझ्या संसारात आनंद सारा. आता 2 मिनिटापूर्वी गुगल केलं.
पहिली होती मिस, आता झाली मिसेस. गणेशरावांचे नाव घेते तुमच्यासाठी विशेष.
आणि आत्ताच आपली पूजा संपन्न झालेली आहे आणि आता मार्शल भाऊ आलेले आहे पूजा संपल्यानंतर. तर थोड्या कामात बाहेर होते. आताच आपली पूजा व्यवस्थित यथासांग पूर्ण झालेली आहे आणि आता थोडं चेंज करून येऊ.
आत्ताच आपली पूजा झाली, तुम्ही बघितली असालच. आणि आता पूजेचं जेवण साळवी बंधूंकडनं, म्हणजे मार्शल साळवी आणि हर्षल साळवी या दोघांकडनं आहे. तर आपण बघूया ते जेवण काय काय त्यांनी ठेवलंय जेवण. ते भात आहे, पॅक आहे, त्याच्यामुळे आपण खोलूया नको तो. आपण भात आहे,
सगळं पॅक आहे का? डाळ,
हे वरण आहे, डाळ, कसली भाजी आहे ही? छोले,
छोले, कुर्मा भाजी.
ओके, कुर्मा भाजी.
मी नाही त्यातली.
हे असे कार्य करते, हे कार्य करते हा, दुसऱ्यांना द्यायच्या आधी स्वतःच्या पोटाची भर करतायत. हा, हे बघ, हे बघू, हा ही व्यक्ती बघून घाम आलेला नाही, सो कॅन्सल कॅन्सल.
मेहनती आहोत आम्ही, मेहनत करतो, कष्टाचं खातोय, घाम आलेला नाही, कष्टाचं खातोय, रात्रंदिवस कष्ट करतोय आम्ही.
ही व्यक्ती बघून ठेवा.
हे बघा. नाही.
हे?
नाचती उभयता आनंदे, नाचती उभयता आनंदे,
नाचती उभयता आनंदे, नाचती उभयता आनंदे,
नाचती उभयता आनंदे, नाचती उभयता आनंदे,
नाचती उभयता आनंदे, नाचती उभयता आनंदे.
मुरळीला लागल मुरळीला यडवाई लागल वाघाला, लागल मुरळीला यडवाई लागल वाघाला, लागल मुरळीला यडवाई लागल वाघाला, लागल मुरळीला यडवाई लागल वाघाला. कृपा दृष्टीने दया दृष्टीने भक्तांना पाहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. देवाधिपती कधी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगी खंडोबाची कारभारीना, झाले भानुधनगरीना, खंडोबाची कारभारीना, झाले भानुधनगरीना. आणि कशान लाली लाल ग लाली लाल, पाणी कशान लाल लाल ग लाल लाल, पाणी कशान लाल लाल ग लाल लाल. आंबा कलगुळाचं पाणी ग आंबा, पाणी कशान लाली लाल ग लाली लाल, पाणी कशान लाल लाल ग लाल लाल, पाणी कशान लाल लाल ग लाल लाल. ला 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 ला.
एक एक मिनिट. हाय जोरात. देव उघड, देव बाटली उघड. कुठे?
बुधवार.